नमस्कार, मी सुभाष गडाख. आज आपण रुंभोडी गावातील विशाल प्रवीण मालुंजकर यांच्या शेवंतीच्या प्लॉटवरती आहोत. यांची शेवंती साधारण एक चार ते पाच एकरवरती आहे, परंतु हा जो प्लॉट आहे हा पस्तीस गुंठ्याचा आहे, भाग्यश्री येलो. तर बघू शकता या प्लॉटला आपण सुरुवातीपासून मार्गदर्शन केलेलं आहे. बघू शकता फुलाची क्वालिटी कशा पद्धतीने आहे. या ठिकाणी त्यांनी आपण सांगितल्याप्रमाणे सगळी कामं केलेली आहेत. पेस्टिसाईड असो, न्यूट्रिशन असो, जे आपण सांगू त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी फॉलो केलेलं आहे. बघू शकता शेवंतीची क्वालिटी कशा पद्धतीने आहे. या परिसरामध्ये पाऊस खूप असतो. आज इंदोरी, रुंभोडी या दोन्ही गावामध्ये बऱ्याचशा शेवंती खराब झालेल्या आहेत, तरी देखील यांची शेवंती चांगली आहे. याचं कारण काय आहे तर यांनी त्या पद्धतीने नियोजन करून स्प्रेइंगचं नियोजन खूप छान पद्धतीने झालेलं आहे. आपण सांगितल्यानंतर त्यांनी एक दिवसाचाही विलंब न करता स्प्रेइंग केलेलं आहे. झाडाची पानं बघू शकता. इवन शेतीचे मालक जे आहेत विशाल भाऊ यांनी देखील आपल्याला वारंवार विचारून स्प्रेची गरज नसताना देखील त्यांनी सांगितलेलं की एक स्प्रे आमच्याकडं एक्स्ट्रा असू द्या, त्या पद्धतीने आपण काम केलेलं आहे. तर आज शेवंतीचे रेट दोनशे अडीचशे रुपये किलो आहेत. त्यामुळे बाजारभाव चांगले असल्यामुळे पैसाही चांगला होऊ शकतो. तर शेतकऱ्यांनी अशा शेतीच्या शोधात राहायला पाहिजे. पारंपरिक शेती सोडून फुलशेतीत सुद्धा खूप काही करता येऊ शकतं. बघा, एकोणतीस ऑगस्टला तोडा झालेला आहे आणि आज दोन सप्टेंबर आहे, तरी खूप सारी फुलं उमललेली आहेत. यासाठी आपण पोटॅशयुक्त ग्रेड जास्त प्रमाणात दिलेली होती आणि आता आपण पोटॅशयुक्त ग्रेड थोडीशी कमी करतो आहोत. त्याचं कारण असं, गणपतीचे हे एक दोन तीन दिवस राहिलेले आहेत, पुढं पितृपक्ष लागतोय. पितृपक्षामध्ये रेट थोडेसे डाऊन होते, तर मग पितृपक्षामध्ये जास्त फुलं नाही आली पाहिजे. तर याच्यासाठी आपण थोडंसं वॉटर सोल्युबल कमी करतो आहे प्लॉटचं, जेणेकरून माल थोडासा कमी राहील आणि नवरात्राच्या सुरुवातीला माल जास्तीत जास्त कसा घेता येईल याचं नियोजन चालू आहे. बघू शकता प्लॉट तीन ते चार व्हरायटी लावलेल्या आहेत इथे.
बघू शकता, ही आदिती रेड ही व्हरायटी आहे. हिचा आज तोडा झालेला आहे, तरी देखील कळी संख्या भरपूर आहे.